ओम साईराम माऊली, साई सकाळ. आजचा दिवस सातवा आणि बघा, सातव्या दिवशी निघाले पब्लिक.
आज संध्याकाळी पोचू शिर्डी.
आज
आज संध्याकाळी 5 किंवा 6 वाजेपर्यंत आम्ही शिर्डीमध्ये पोहोचून जाऊ. 20 किलोमीटरचा पट्टा इथून आम्हाला नाश्त्यासाठी 20 किलोमीटर कंटिन्यू चालायचं आहे.
आज पुरा 40 किलोमीटर नाश्त्यासाठी पण ताणू. विमानतळाचा रस्ता आहे 20 किलोमीटरवर.
आता 20 किलोमीटर फक्त आम्हाला चालायचं आहे नाश्त्यासाठी.
विचार करा.
त्याच्यानंतर डायरेक्ट दुपारी कोराले करून संध्याकाळी डायरेक्ट शिर्डी.
शिर्डी. नंतर 2 किलोमीटर परवा उद्या चालून आणि डायरेक्ट शिर्डीत, डायरेक्ट दर्शनाला. म्हणजे विचार करा. हर हर महादेव. म्हणजे उद्या दर्शन एक प्रॉपर होणार आहे.
आणि जाता इथल्या जसा पोहोचलो संध्याकाळच्या हॉल्ट वरती तर पिझ्झा.
पिझ्झा खाव, pizza.
Party, pizza party.
Pizza party.
गेल्या वर्षाप्रमाणे याही वर्षी येणार आहे. टिंब टिंब जागा तुम्ही भरून टाका, बाकी आम्ही पुरं बोलू तुम्हाला. आणि आमचा हर्ष पाटील मस्त तोंडावर पाणी मारले ना, टिकला लावून आले ना, लोकांना दाखवता अंग धावून आले. बघा तुम्ही.
पण तो पारस आहे सध्या तरी.
पारूचे अंग धवला नाही, काही नाही. पारुशे आले टिकला लावून, नाही बोलता मी चालले दर्शनाला.
आता आता यांची माझ्या मशी चालूच राहणार आहे अशी. पटकन जरा आम्ही रस्ता क्रॉस करतो.
चला, भेटू तुम्हाला.
व्हॉलेंटियर चिडायला लागले. ओम साईराम.
लाड लाड करून मला नेला शिर्डीला, साईनी नेला शिर्डीला. लाड लाड करून मला नेला शिर्डीला, साईनी नेला शिर्डीला.
नेलं शिर्डीला बाबांनी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबांनी नेलं शिर्डीला.
सकाळच्या नाश्त्याचा हॉल्ट आलाय. किती किलोमीटर गेलो रे आपण?
टोटल आपण आलो इथपर्यंत 13 ते 13.5 किलोमीटर चाललो सकाळपासून कंटिन्यू स्टॉप पासून.
बघू शकता आता आलाय.
आता नाश्त्याला मस्त आहे वडेपाव, वडेपाव,
बोलो वडापाव,
पाव वडा, पाव वडा, पाव वडा
पाव वडा, वडा पाव.
आणि चाय.
चायवरनं झाला विषय आमचा.
चाय बोल एक भरपूर मोठी घटना घडली,
चाय मुला विषय झाला. चाय पिणारा हा आणि मी फाटे फोडायला प्रियश भेटला.
पण फाटी फोडायला मला मी भेटलो त्यांना. मी काही झाला तर पकडलाच मला. करतो कोण ना भरतो कोण, असं थोडी असतं.
वैसी भरणी झाली.
काय करशाल आता? ठीक आहे, चला जाऊ द्या, ते दरवर्षीच आहे, काय विषय नाही एवढा.
तर जाऊ द्या आता, इथं चाय पिता आम्ही. तिथं बघू कोणाला फाटी फुटतात.
नेहमीप्रमाणे नावालाच आहे.
ओम साईराम. आता इथं आहे उलटा वडापाव,
परत लाईन नाही लावायची तुम्हाला, लागेल तेवढे.
उलटा वडापाव. छत्रपती शिवाजी महाराज की जय. बघू शकता
सिनेमॅटिक घेतो एक.
एक नंबर.
गरिबांचा नंबर नसतो.
बघू शकता शिर्डी आता आली आहे, थोडीशीच लांब आहे.
13 किलोमीटर,
13ही नाही, फक्त 11.
12.
सिनेमॅटिक गेला पटकन.
तर 11 बघू शकता. तर भेटू तुम्हाला पुढं दुपारच्या हॉल्टवर, जवळच आहे. आरती साई बाबा आरती साई बाबा. साईराम माऊली. बघू शकता दुपारचा हॉल्ट. हे आहे साईबाबांचा फोटो आणि इथं होते साईबाबा 2 महिने राहिलेले. बघू शकता.
दगड पण आहे तिथे बसतात. ज्या साईबाबा ज्या दगडावरती बसायचं तो दगड
आमचं पण दर्शन झाले, तुम्ही पण दर्शन घ्या.
आम्ही पण दर्शन घेतलंय. तुम्ही पण जेव्हा याल या रस्त्याने तर इथं नक्की येऊन दर्शन घ्या. आता शिर्डी फक्त राहिले मोजून 8 किलोमीटर.
उद्या होईल दर्शन. इथं आले उल्हासनगर 3 नंबरची पालखी, बघू शकता, एक नंबर. तर भेटू तुम्हाला जेवण झाल्यावर. ओम साईराम. साईराम माऊली. बघू शकता, आता आम्ही निघालो दुपारच्या हॉल्टवरून. पालखी बघा चालली कशी. आता बघा चालाय 6 किलोमीटर फक्त डायरेक्ट शिर्डीमध्ये, आणि उद्या 2 किलोमीटर चालून दर्शन. तर आता चालू आहे, तर बघू रात्रीत लाडू बिडू घ्यायला जायला लागेल. तर उद्या टाइम नाही भेटणार, आणि जरी भेटायला घेतला तरी संपतील. तर चालतोय. हे आमचे प्रियेश भाऊ इथं आहेत, त्यांना विचारू शकता तुम्ही. किती घेणार आहेत प्रियेश भाऊ तुम्ही?
बघू आता, घेऊ 25 लाडू तरी ते पाकिट सगळ्यांना वाटायला लागतं आपल्याकडं.
25 एक.
कोणाला राग नको यायला बाबा, आम्हाला नाही दिला, आम्हाला नाही असं नको यायला.
हा, त्याला दिला मला नाही दिला असं काय?
म्हणून 25 लाडूचं पाकिट घेऊन जाऊ घरी मस्त. उद्या मस्त संध्याकाळपर्यंत आम्ही पण घरी पोहोचून जाऊ, दर्शन पण होऊन जाईल सकाळी.
एक नंबर.
फक्त आवडत का गर्दी नसली पाहिजे बस.
तशी गर्दी असणारच आहे उद्या दत्त जयंती आहे.
ते बघू आता, दाखवू, बघू आता.
पण
उद्याचा ब्लॉग नाही करता येणार समजा जास्ती मंदिरातला नाही, पण बाकी तरी दाखवू तुम्हाला.
कारण की मंदिरात घुसता नाही येणार. हा, मंदिरात मोबाईल घेऊन घुसता नाही येणार असं.
बाकी तुम्हाला दाखवू जसा असेल तसा.
हा, कारण की उद्या फोटोशूट मध्ये अर्धा टाइम जाणार आहे आमचा.
चला भेटू. हो ते तर आहे.
तर भेटू तुम्हाला पुढं. ओम साईराम.
जाम वाटत वाटत.
ए गण्या, ए गण्या.
बघू शकता, आलो शिर्डीत. बोला ओम साईराम. फायनली पोचलो. आता तर जाऊ. ओम साईराम, ओम साईराम. साई माऊली बघू शकता, पोचलो आजच्या रात्रीच्या हॉल्टवर. उद्या डायरेक्ट थेट शिर्डी साईबाबा मंदिरात. बघू शकता, हॉल थोडा मोठा आहे, एक नंबर. आज काय टेंट बिंटचा विषय नाही, डायरेक्ट रूम मध्ये झोपायचा. एक नंबर का बघू शकता. ओम साईराम. भेटू पुढे. शकता माऊली, आरती चालू झाली. तर बघू, आता मला पूर्वी आरती नाही दाखवू शकत, कारण की आम्हाला जायचं बाहेर लाडू बिडू आणायला उद्याचे. तर भेटू तुम्हाला नंतर. ओम साईराम. आता हा कुत्रा आला आमच्या 5व्या दिवसाचा हॉल्ट होता रात्रीचा, तेव्हापासून बघू शकता तिथून हा सोबत आलाय. एक नंबर. चला तुम्हाला भेटू. आम्ही चाललोय लाडू बिडू घ्यायला, कारण की सकाळी भेटणार नाहीत, गर्दी खूप असणार आहे. उद्या दत्त जयंती आहे, तर आताच लाडू बिडू घेऊन येतो, कारण की हिथंच मोजले ना तर 101 लाडू होणार आहेत आमचेच. तर भेटू तुम्हाला इकडंच शिर्डीत. ओम साईराम. साईराम बघू शकता, आलो पुरा शिर्डी मंदिर जवळच आहे आता. दाखवतो शिर्डी मंदिर. दर्शन नाही घेणार आहे, मुखदर्शन नाही घेणार आहे, कारण की थोडं चालायला तर सकाळी दर्शन घेणार, फक्त प्रसाद घेणार आहे. भेटू तुम्हाला पुढेच. ओम साईराम. आता पाणीपुरी खायला सुरू झाली. इथं पोरं आले नाही तेव्हा पाणीपुरीला चालू झाले. आता हे खातील तेव्हा बघू, नाही तर खाताना काय दाखवू तुम्हाला. चला भेटू नंतर. आता साईराम आलो शिर्डीत. दर्शन नाही घेणार, मुखदर्शन पण नाही घेऊ शकत, कारण की सकाळीच पालखी येणार आहे. तर आता नाही काय करणार, फक्त आता आम्ही फक्त लाडू घेणार, लगेच निघणार. लाडू घेणार, हे पिझ्झा खायचा उद्या, पिझ्झा खाणार आणि घरी निघणार. घरी नाही, सॉरी, लाडू घेणार, तर दर्शन नाही घेणार. दर्शन घेतला तर विषय होईल. आता एवढा पालखी आला तर काय, सकाळी दर्शन घेणार.
नाही नाही, आम्हा थांबा थांबा, तुला घे, मला नाही पाहिजे ना लाडू. थांबा, त्याला नाही पाहिजे.
सुट्ट नाही आहेत.
अरे तू घे तर सही. चारच झाले, चारच झाले. ते त्याचे तो त्याचे त्याचे दिला, आमचे चारच झाले.
पाच कुठं?
हा का? चला.
दर्शन घेत
म्हणा शिर्डी.
आता घेतो आम्ही लाडू.
नाही, डायरेक्ट अक्क देत असतील तर तसं घ्या.
हे पिझ्झा घ्यायचा बोलतो, पिझ्झा खाऊ आणि परत हॉल्टवर जाऊ.
योग्या किती घेणार आहे?
25
30 कर ना.
30 करू का रे?
30 कर. 5 मला दे.
तर डायरेक्ट भेटू मग हॉल्टवर.
4.
50 झालं ना बाई?
लाडू घेतो, मग भेटतो. ओम साईराम. आता कलर कसा चमकतोय शिर्डीचा. ओम साईराम. हे बघा लाडू, बघा लाडू, 30 लाडू 30 हे चालले. 30 लाडू घेतले, 30, 5 याचा, 25 माझं. काय बोलायचं आता?
माझं 15.
याचं 15, याचं किती?
टोटल 105 लाडू घेतले.
10. आणि याचं किती होतं लाडू?
20.
20. आता तुम्ही साईबाबा काय एक नंबर मूर्ती आहे. ओम साईराम.
याला विश्वास.
आलो डॉमिनोजला आणि यो घेतोय मोठा 800 वाला पिझ्झा, डायरेक्ट मोठा.
हा.
काहीतरी झालं, पिझ्झा अवेलेबल नाहीत वाटतं आम्हाला. मला घेतल्यावर दाखवतो कुठला घेतोय तो. पण असं बसणार फक्त पदयात्री जाऊ शकतात. बघा कसे बसलेत खाली, बेकार बसलेत खाली. आल्यावर दाखवतो पिझ्झा. आता माऊली आपला आलाय पिझ्झा. यो बघा पुरा कसा आहे का.
30 रुपये द्यायचा ना का? 30 रुपये घ्यायचे.
हा चालेल. बघू शकता आमचा तवा. आता भेटू तुम्हाला, थांबा जरा पुढे. बघू शकता कसा आहे.
कसा काम
बघा वन साइड.
कसा काम.
रस्सा रस्सा बुंदेला काम.
त्याला टाकू का फोटो?
एक नंबर.
कोणला नको का टाकू, खायला टाक.
आता खातो, बघू शकता.
5 मिनिटांनी कसा काम वाजवला,
शिर्डीत बोलले डायरेक्ट.
मोठा काम वाजवले डायरेक्ट.
ओम साईराम.
तुम्ही इथल्या समोरच्या आला तेव्हा तुम्हाला दिसला नाही का?
ओम साईराम. आता नवीन बांधलंय, साईबाबा झाड लावताना दाखवलंय, बघू शकता, एक नंबर आहे. चालले हॉल्टवर, प्रसाद बिसाद घेऊन झालाय. भूक लागली आहे तशी, तर पिझ्झा बी खाल्ले, पण भूक पण लागली. तर जेवण होतं 9 वाजेपर्यंत फक्त. आता भेटतं का काय माहीत पण नाही आम्हाला. तर टेंट टाकून आता गुडू पाहायला लागेल आम्हाला. तर भेटू तुम्हाला हॉल्टवरच. रात्रीची आज आरती, आजचा शेवटचा दिवस, उद्या डायरेक्ट मंदिरात.
बाबा चौक झाडीला, तयावरी सुप्रेमाचा शिरकावा दिला. आता स्वामी सुखे निद्रा करा बाबा साईनाथा, चिन्मय सुखधाम जाऊन थोडा.
ओम साईराम.